लकी मंचच्या माधुरीताई, सल्यूट तुमच्या कार्याला. खरंच मानलं तुम्हाला. म्हणजे आत्तापर्यंत मी तुमची फॅन होते. मी कधी तुम्हाला संपर्क साधण्याचा प्रयत्न केला नाही, कधीच नाही. म्हणजे मला काही तशी गरज पण वाटली नाही. कारण कसं आहे, माझा एक स्वभाव आहे हो ताई, की मी माझा स्वतःचा संघर्ष, स्वतःचा लढा जर लढत असले तर मला असं इतरांना त्रास द्यायला नको वाटते की आपल्या लढ्यामध्ये कुणाला तरी आपण ओढायचं आणि आपल्यामुळं समोरच्याला त्रास व्हायला नको, ह्या विचारानं मी चालते. आणि महिलांना तर त्रास झालेला मला मुळातमध्ये बिलकुल आवडतच नाही. तुम्ही आत्तापर्यंत माझे एक रेकॉर्ड आहे, आत्तापर्यंत कुठलीही एकही केस माझ्यावर नाही. त्याचं कारण सांगते, मी कधीच कुणावर अन्याय करत नाही आणि कुणावर अन्याय होत असेल तर ते मला बघवत नाही. मी स्वतः तिथं पुढं जाते. पोलीस मित्र संघटनेत मी स्वतः काम करते. विठ्ठलरावजी जाधव सर आहेत माजी महानिरीक्षक पोलीस, त्यांच्या संघटनेत मी स्वतः काम करते. त्यामुळं मला कायदे कानून माहीत आहेत. आणि मला म्हणजे तुम्हाला सांगू का की मी असं मोठेपणा नाही सांगत मी कुठं काम करते, काय करते, पण आज चला विषय निघाला आणि खास तुमच्यासाठी माहिती सांगितली म्हणून जे मी काही फोटो टाकलेले आहेत कम्युनिटीमध्ये, तर ती विठ्ठलरावजी जाधव सर आहेत. आणि 26 जानेवारी दिवशी आम्ही कार्यक्रम ठेवतो प्रत्येक 26 जानेवारीला. का तर आमच्या सरांचा त्या दिवशी बड्डे असतो, जाधव सरांचा. आणि ॲक्च्युली आम्ही त्या कार्यक्रमाला सगळेच असतो. आणि खरंच विठ्ठलरावजी जाधव सरांचं खूप महान कार्य आहे. म्हणून मी पोलिसांना कधीच नावं ठेवत नाही की पोलीस काम चांगलं करत नाहीत, कारण मला माहिती आहे ती बिचारे त्यांचे लहान लहान लेकरं असतात हो, लेडीज पोलीस असतात, ती लेकरं अशाला असे घरात टाकून ड्युटी जॉईन करतात, हे मला अनुभव आहे. मग आपण नको ती काहीतरी कुटाणे करायचे आणि लहान सहान गोष्टीसाठी त्यांना जाऊन त्रास देणं हे मला योग्य वाटत नाही कधी. आणि मग खरंच माधुरीताई मी तुम्हाला सलाम का म्हणले, तर तुमचं जी पर्सनल लाईफमध्ये तुम्ही इतकं सहन केलं आणि ती पण कशासाठी, तर मदत केली, त्याचे फळं तुम्हाला अशा प्रकारचे भेटलेत आणि तरी पण तुम्ही एवढे शांततेत सगळं घेताय. आणि कसं असतं एक सांगू का, आपण इतरांवर आरोप करणे, इतरांना छेडणे, इतरांना त्रास देणं सोपं असतं हो. पण जेव्हा कोणतरी आपल्याला त्रास देतं आणि तो त्रास सगळं सहन करून समोरच्याला माफ करणं, हे गुण खूप मोठे असतात आणि हे गुण तुमचे येत आहेत. बघा ना आता ते अनिता पुणेकरचा विषय, एवढं होऊन पण तुम्ही माफ केलंय. परत ते ह्यांचे आम्ही पण व्हिडिओ बघतच होतो की म्हणजे त्यांचे घाण घाण व्हिडिओ वगैरे असायचे, म्हणजे असे आणखीन आहेत. आता ते त्यांचं पर्सनल मॅटर आहे, काय व्हिडिओ टाकायचे काय नाही टाकायचे त्यांचा पर्सनल मॅटर. पण तुम्ही प्रत्येक बाईनं मला मदतीची गरज आहे म्हणलं की तुम्ही प्रत्येक वेळा तिथं धावून गेलेत आणि शेवटी त्याच्यातले काही लोक पलटून तुमच्यावरच वार करायला लागलेत आणि तरीसुद्धा तुम्ही ते वार सहन करून समजून सांगताय की नका करू असं, मी कायद्यानं करील. आणि यालाच म्हणतात. आणि तरी तुम्ही इतकी मदत करताय महिलांना, इतकी मदत करताय, त्यांच्या संकटात धावून जाताय आणि तुम्हाला माहिती आहे की बाबा आपण धावून जातोय पण ही महिला आपल्यावर उलटेल का नाही हे तुम्हाला माहीत नसताना सुद्धा तुम्ही एक निस्वार्थी मनानं निस्वार्थी प्रेम दाखवताय, मदतीला धावून जाताय आणि ती पण खरेपणात, स्वतःच्या स्वार्थासाठी नाही तर समोरच्याचं काहीतरी कल्याण होवं, भलं होवं. आणि आज तुम्ही स्वतःला कधी आत्तापर्यंत समाजसेविका म्हणून पद नाही घेतलं, पण आज मी तुम्हाला म्हणते की खरंच तुमच्यासारखी समाजसेविका असणं गरजेचं आहे. कितीतरी असत्य घडणाऱ्या गोष्टी ह्या बाहेर येतील, कितीतरी महिलांवर होणारे अन्याय अत्याचार बाहेर येतील. खरंच मानलं माधुरीताई. बाकी कोण काय विचार करतंय मला ह्याच्याशी काही घेणं देणं नसतं आणि मी ते विचारही नाही करत की कोण काय बोलेल. पण आज मी तुमच्या कार्याला मी स्वतः सलाम करते. जेव्हा आज तुम्ही लाईव्ह घेऊन आणि तुमच्यातला जो सभ्यपणा आहे, साधेपणा, भोळेपणा आणि सरळपणा खूप आवडला. तुमच्या ठिकाणी जर दुसरी कोण बाई असती, मी म्हणलं असतं ना तुम्ही लाईव्ह घेऊन मला सगळी माहिती द्या, माघार घेतली असती. आत्ता तुम्हाला एक कमेंट आली ती कोणतरी मुसलमान बांधवांना कमेंट केली, तुम्ही त्याला लगेच उत्तर दिलं. आता त्या मुसलमान बांधवांना एवढी अक्कल नाही, ज्या बाईचा कैवार घेऊन तो कमेंट करायला आला ती बाईच मुसलमान जातीचाच एवढा तिरस्कार करते, नको नको त्या लाईव्हमध्ये घाण बोलते. पण मला वाटते माधुरीताई ते अकाउंट मेन म्हणजे तिनं नाव फक्त मुद्दाम तसं दिलेलं आहे, त्यांच्यातलंच कोणतरी असेल. पण असू द्यात, तुम्ही त्या लोकांच्या फेक अकाउंटच्या कमेंटकडे तर लक्षच देऊ नका. फक्त तुमच्या कार्याला मी सलाम करते. तुमचं कार्य आहे असंच चालू राहू द्या आणि माझी अशी आशा आहे की तुम्ही खरंच समाजसेविका म्हणून करावं. इतकं म्हणजे तुम्ही निर्भीडपणे व्यक्त होताय, झालेल्या सत्य घटना पुरावे सहित मांडल्यात तुम्ही. मला पण आश्चर्य वाटायले, पण ह्या सगळ्या तुमच्या आयुष्यात तुम्ही एवढे संघर्ष केले, तुम्हाला मारायला माणसं पाठवले, तुमच्याविषयीच्या सुपाऱ्या दिल्या, किंवा म्हणजे ह्याच लोकांनी तुमच्यावर एवढे डाव केले, हे खरंच मला माहीत नव्हतं. आज जेव्हा मी ऐकलं तेव्हा आश्चर्य वाटलं, कारण आयुष्यात मी असे डाव कधी जे म्हणजे मी कुणाच्या संपर्कात नव्हते किंवा कुणाला मी अशा प्रकारची मदत करत नव्हते, त्यामुळं कदाचित मला अशा ह्याला तोंड द्यावं लागलं नाही. जे मी तोंड द्यायला सुरुवात केली तर फक्त ह्या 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 बाईला, संगीता वानखेडेला, नाहीतर बाकी खरंच मला कुणी कधी वाईट बोलत नाही किंवा म्हणजे माझ्या नातेवाईकातून नाही किंवा कुठल्याच गोष्टीत, कारण माझा स्वभाव वेगळाच आहे. तर परत एकदा माधुरीताई तुमचं मनापासून धन्यवाद की तुम्ही माझ्या शब्दाचा मान ठेवला, खरंच मनापासून धन्यवाद. आणि तुम्हाला मी एकच शब्द देते, इथून पुढं ह्या गरीब चाहती तुमची खूप मोठी फॅन आहे, ह्या गरीब चाहतीची जर तुम्हाला कधी मदत लागली तर अर्ध्या रातचं तुम्ही आवाज द्या, धावून येणार, हा शब्द आहे माझा.